बघा सकाळ झाले, त्याचा पिट्टू बघा कसा करतो सकाळी सकाळी. बघा कसा सकाळी सकाळी ह्याचे नाटकं चालू होतात. झोपेतून उठला का दोघं भावांचं प्रेम सकाळी सकाळी. बघ बाय बाय सांगतो तुला ट्युशनला जायची आधीच. चला चला उठा, चला आता करून तयारी करायची आहे. चल उठ, चल आता.
एक मिनिट झोपू.
नाही जा चल. कपडे धुवायला लागले. मच्छी काय का कपडे धुवायला लागले का?
कपडे धुते, मच्छी आणून ठेवलेले आहे, पण साफ मग साफ नंतर करते, कारण की बरं कपडे धुते ना, पाणी आले.
मच्छी आणून ठेवले असं. ते आताच मच्छीवाले आले ना इथे, तर बरं मग
हा मग काय मावशीने टोल दिले तुला टाकून, खाशील?
असं. हो खाईन मी, खाते
कारण की मी खा मला आम्ही कधी खाल्लेलंच नाही ती टोल मच्छी.
मी खाल्ले म्हणजे खाते.
एवढी मोठी आणलेली नाही ना, अशी हिरवी हिरवी एकदम.
हा ती मोठीच असते, दातालीसारखी असते ती,
मावशी बोलते खा, बोलते मी सल्ला मी कधी खाल्लेलं नाही. तर मी बोलली का बरं दे हे मा बरं बनवेल भाजी, नाही तर फ्राय तरी करून तिला बरं देईन मी.
मस्त लागते पण ती.
करंदी आज करंदी मस्त होती, करंदी एकदम ताजी ताजी मोठी मोठी.
हा नाही आईने पाठवले संदेश म्हणून आणायला, पण आता काय आणतात काय माहिती मच्छी.
मग करंदी घेऊन आले ना. मग काय मी करंदी मिरदी आता संपली असेल. पप्पा आलता ना, पप्पाला मच्छी घ्यायची होती, त्यांच्याकडे मच्छीवाली येत नाही.
हा असं.
येते मच्छीवाली पण तिकडे लांब जायला लागते ना राजावलीला.
हा
बोलते का बुवा इकडे कुठं आलता सी एन जी भरायसाठी, बोलते मच्छी घेऊन जातो. मग आम्ही जाऊन थांबलो तर तिकडे दहा वाजता मच्छीवाली लेट आली.
असं.
मग मच्छी घेतली ना मग आलो. मग तेव्हा फोन केला. कपडे धुते नंतर मच्छी साफ करते. आता कोण नाही ना, तर थोडं द एक खिचडी लावलेलं माझ्यासाठी दुपारच्याला ना. मग मच्छी साफ करून भाजी बिजी बनवून ठेवून संध्याकाळसाठी.
चालेल मग मच्छी साफ करते मी पण आता जाते.
हां जा मग, तुला मी तुला मी आवाज देईन नंतर मच्छी आहे काय का नाही.
आमच्याकडे काय आणले काय माहिती. हा चालेल चालेल चल.
चालेल. हां
Two thousand years later. Six.
आता तर वैशाली मच्छी आणले, तर मच्छी साफ करायला लागले.
ती छोटी टोल होती ना, टोल मच्छी छोटीवाली, हा बारकी दिलेली आहे तिने.
काय नाही असं ही बारकीवाली आहे
ती बारकी बोलते दिले टाकून तुला, तर मी बरं खात नाही ती मच्छी.
बोंबील
बोंबील आणलं नाही बघ, कोलंबी पण आहे.
बोंबील कर्दी बोंबील आधी.
करंदी आणले, बोंबील पहिला साफ करतो. करंदी साफ करायला जरा टाइम होईल ना,
हा
ते करून ठेवतो.
किती आहे ते पीस?
पाच
त्याचे अजून दोन कर ना मधून असं.
तुला एकटीला कशाला दोन पीस करायचं ते?
नाही म्हणजे कोण खाईल तर पटकन.
तुमच्या नाही, आई नाही ना आहे.
आई नाही येणार आहे
खायचं आहे तुला, एक तुलाच खायचं आहे.
ना. आई असती तर आता मच्छी पण साफ झाली असती. आई नाही आहे.
कधीचे काय साफ करून द्यावे असते मला लागतं बारा भरून ते मच्छी साफ करायला कधी साफ.
म्हणजे मच्छी आणून ठेवली फ्रीजमध्ये, पहिला कामं करून आणि नंतर आता मग आता काय टिफिनला काय आज एकटीच आहे ना तू?
हा, नंतर साफ करायसाठी लागते. हा, एकटीच आहे मी. बाबू बोलते एक्झाम चालू आहे ना, तर मम्मी बोलते मला काहीतरी दे बिस्किट. मग त्याला बिस्किट दिलेलं आहे मी. ते पोटातलं काढते ना.
म्हणजे असे दातालीसारखे पण एवढे काटे नसतात जास्त त्याला.
हा, एक तिथे लेडीज आलती ना, तिला मी विचारत होतं, बोलते तिने घेतली दोनशे रुपयाची, थोडी मोठी होती याच्यापेक्षा.
म्हणजे खायला बरी लागते ती अशी.
बोंबील साफ करते.
हं.
बोंबीलच्या पण ना मावशीकडेच आमचं खरं हे आहे.
मच्छी दुसरं कुठून घेत नाही.
घरी पण येते मच्छीवाली, पण कधी मावशी नसते तर मग घ्यायला लागते, नाही तर मग खाली जाऊनच आणतो आम्ही मच्छी. मावशीला फोन करते मी, नंतरच जाते, कारण की मावशी थोडं कसं मच्छी पण चांगली देते ना. आज पिशव्या नव्हत्या मावशीकडे, तर कुठे कुठे जाऊन पिशव्या शोधून आणून दिले मावशीला. मावशी बोलते हा मग मग गेलो पिशव्याने बोलते, मग ना दुसरी माणसं जात नाही.
कोणी आणल्या तुम्ही?
मग मावशी बोलते दे बरं मी आणते. मग गेलो तिकडं समोर, तिकडं वरती म्हणजे चिकनवाला आहे त्याच्याकडनं आणून दिले.
हा.
मग मग ये.
The ocean. Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my funland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
अद्रक आणि लसूण एवढं घेतलेलं आहे वाटण.
हे वाटण कशासाठी? कोलंबीसाठी नाही, कर्दी बोंबलासाठी.
नाही, बोंबलासाठी.
अच्छा.
आणि करंदी कशी उलपात आणि कांद्यावरतीच करते फ्राय, त्याच्यामध्ये काय टाकत नाही.
कांद्यावरती, बाकी त्याच्यात काय नाही टाकत.
आणि ते बोंबील फ्राय करायला ठेवले आहेत थोडेसे, नाही हे रश्यासाठी आहेत आणि हे फ्राय करायसाठी.
हे रशासाठी काय?
आणि टोल ही फ्राय करते, मीठ मसाला हळद टाकून, तेवढा गरम मसाला साधंच करते, मिरची कोथिंबीर नाही टाकत.
हा, ते असं साधंच वाटण केलं का बरं ना?
आणि याला पण तसं करते.
हा
आणि याला याच्यामध्ये अजून म्हणजे मीठ मसाला हळद आणि तांदळाचं पीठ घेते, रवा.
हा, ते कारण का बोंबील आहेत ना, बोंबलाला पाणी सुटे, मग ते काहीतरी लावूनच.
हां, बम चिपकेल ना. ना थोडं मावशीने मोठी कोलंबी टाकून दिले, ती पण फ्रायच करते त्याची ना, वाटण करते आता.
हा, फ्राय चालेल वाटण.
मीठ मसाला टाकते याच्यामध्ये,
मीठ मसाला.
थोडंसं टाकते म्हणजे जास्त नाही, चवीपुरते.
हा, वाटण करून आणलंय, वाटण तयार आहे.
हळदी याच्यात पण हळदी टाकते.
हळद
कलरचा मसाला संपलाय, पप्पाला सांगितलंय, पप्पा जा काय
ते पण त्याच्यातच कालवायचं होतं ना? वाटीत कशाला घेतलंय वेगळंच कालवायला?
वेगळा घेतलेला आहे, नाही तर कोण आम बघला तर कोण खाणार नाही बोंबील, तर मग टोल समजून.
<laughs> आता बघायला कोण आहे इकडे?
आ
अच्छा हा ना, बघतील ना, सर्वच बघतील.
मग तेव्हा तर ती अल अलग घेतलेला आहे, नाही तर मी या मिक्स झालेला आहे, या नको त्या नको. किती पण असू दे घरामध्ये, पण थोडीफार तरी खाण्यापिण्यामध्ये तर तेवढं तरी असतंच. मिक्स करून ठेवते त्याला. मसाला टाकते थोडासा वाटतं ना,
तुमचा लाल मसाला नाही आहे ना, संपलाय म्हणून ते.
त्याच्यामुळे असं झालेलं आहे.
हा
काश्मीरीवाला आता पण कधीच आता मसाल्याचा वास बघ,
हम्म. का मीठ मसाला लावून ठेव, मग फ्राय करू.
साईडला ठेवते, नंतर फ्राय ठेवलेलं तापलेलं आहे, तेल टाकते.
हम्म. ते त्याच्यात फ्राय
हां वा, हे टोल फ्राय करायला मी. आणि मी त्याच्यासाठी कांदा, टमाटर आणि ही उलपात, म्हणजे उलपातीचाच कांदा घेतलेला आहे मी आणि हे घेतलेलं आहे.
कान. हा,
फ्राय करून ठेवते.
झालं की मी बघते जरा टाकलं असेल, कांदा टाकते तो. थोडं कांदा नरम झाला ना नंतर टमाटर टमाटर टाकू, नंतर उलपात टाकू. थोडं त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून कांदा पटकन नरम होईल थोडा.
एका साईडला टमाटर थोडंसं प अलटी पलटी केलं का?
लगेच टाकते उलपात.
हा.
नमक नाही तर मीठ मसाला.
पण ती काय करते त्यासोबत टोमॅटो एकदम शिजूच जाईल.
हां, शिजवून जाते.
मेन काय कांदा शिजला पाहिजे तर थोडासा. कोणा कोणाला अशी नुसती वरून टाकली उलपात तरी आवडते ना.
आवडते हां.
आणि उलपात जरा शिजली का म्हणजे कसं जाड जाड होते.
कोण कोण वरून ग्रेव्ही सारखे होते ना.
हा, ग्रेव्ही सारखी होते.
नाही तर अर्ध्यानं कशी वरतून मध्ये टाकलेली कच्ची सारखी असते ना, कचकच म्हणून कोणाला आवडत नाही.
कशी हा कच्च आवडते. कसं कच्च आणि मस्त.
मसाला काही कांदे टाकते पहिला. हां, कांदे टाकते मग त्याच्यानंतर सगळं टाकते. पाणी म्हणून थोडंसं हे करून टाकते. कधी कधी फोडणीला पण टाकते मी, पण आता म्हणजे जसं मन पड मनात पडलं तसं मीठ मसाला
काय? हा,
मसाला याच्यामध्ये संपला.
नंतर काढायला लागेल. हो.
गरम मसाला
आपल्या चॉईसनुसार मीठ मसाला, आपल्या घरामधली पद्धत, जसं कोणा टाकण्याचे अंदाज असते, प्रत्येकाच्या घरातली वेगवेगळी तशी टाकून घे.
टाकायचा, गरम मसाला हळद. तसे टमाटर टाकल्यावर थोडी पण चिंच पण टाकते वरतून मी झाल्याच्या नंतर हे म्हणजे
हा, चिंच थोडीशी भिजत ठेवलेली आहे. झालं का?
मिक्स करून घेऊया पहिला व्यवस्थित. म्हणजे मिक्स करून घेतलेलं कसा मीठ मसाला पण व्यवस्थित त्याला लागते ना.
शिंका यायला लागले मला. मिक्स झालं का नंतर थोडं वेळ झाकून ठेवणार ना?
हा.
ती झाले कर्दी, कर्दीची सुकी उलपातीवरती भाजी झाली.
कोलंबी फ्राय झाली. ते आता बंद करून ठेवते मी, त्याच्यावरतीच ठेवते, म्हणजे संध्याकाळी कसं गरम करायला बरे पडेल ना, तव्यावरतीच ठेवते, त्याचं झाकण करून.
झाली गरम करायला तव्यामध्ये. हां, त्या आमच्या बाऊल बिऊलमध्ये काढत नाही, त्या तव्यात ठेवला का झाली.
ते नुसते इकडनं काढा तिकडे ठेवा.
ठेवा. सतराशे भांडी खरकटी करा आणि घासा.
हे तर भांडी घासायला तेच तर खरंच काय किती पण या करू दे, भांडी एवढी तर काय
मग पटापटी करा.
भांडी तर असतोच.
चला तर झालंय कोलंबीची
दोघंजण चाललोय, भाऊ आणि मी. पोरांनी घेऊन येतोय.
घेऊन ये.
चार वाजले, चार पाचला जातोय. चार वाजता गेले तरी पण पोरं काही बाहेर नाही काढत, हळूहळू जाते. त्याच्या बाजू पद्धतीने कुत्रा येते ना आतमध्ये.
हां,
आजचा पेपर कसा गेला?
मस्त.
हा, कोणता पेपर होता?
मराठी.
मराठी. दोघांचा अलग अलग होता पेपर. अजून काय तुला सांगितलंय?
दिवाळी प्रोजेक्ट.
कोणता प्रोजेक्ट?
दिवाळी ऍक्टिव्हिटी.
हा, मग काय सांगितलंय असं?
कंदील बनवायचे.
तुला पण सांगितले रे? तुला नाही सांगितले ना? दादा मोठा आहे म्हणून दादाला सांगितले ना?
पुढच्या वर्षी तुम्हाला पण बनवायला सांगते.
हम्म, चला आता जातोय आम्ही घरी.
माझी बर्थडे बघा, याची बर्थडे बघा आणि माझी वाली बघा.
हा चला.
आल्याच वाटते स्कूलमधून आवाज आला मला. आले का? आले तुम्ही लोक? पेपर कसे गेले?
मस्त.
हा,
चांगले.
कसे चांगले म्हणजे?
एक नंबर. इझी एवढं.
इझी होतं.
हा.
तुझा कोणता पेपर होता?
मॅथ्स.
तुझा?
मराठी.
मग कसं काल शिकवलं तसंच होतं?
मस्त. हा.
हम्म. तुझं पण? अरे वा. मग टिफिन खाल्ला?
हा ना.
मग आता फ्रेश व्हा.
आज पण मग किती जणांचा बर्थडे होता तुमच्या क्ला याच्यामध्ये?
सिक्स जणांचा?
आणि आमच्या टीचरांचं सात जण झाले टोटल.
हा
यांच्या टीचरांचा बर्थडे होता.
हा,
आमच्या क्लास टीचरचा, आमची इंग्लिश टीचरचा म्हणजे.
बापरे.
हा, त्याची इंग्लिश टीचर आहे ती आणि याची क्लास टीचर आहे.
क्लास टीचर आहे.
आणि तुमची अंकिता टीचर कोण?
ते
मॅक्सी.
तो दाखवायला लागला टीचरांनी काय दिलं असं.
असं
हा हा
दे मी घेतो मला.
काय दिलं टीचरांनी दिलं
टीचरांनी गिफ्ट दिले म्हणजे पोरांना सर्व चॉकलेट.
असं पोरांना शाळेमध्ये पोरं.
पोरं कशी छोटी पोरं अटकतात ना.
हा, आणि एक बरं आहे की यांच्या शाळेमध्ये चॉकलेट कॅडबरी बंद आहे, त्याच्याऐवजी तुम्ही पेन्सिल किंवा शॉर्पनर.
बंद आहे म्हणजे त्याचे पेन्सिल, रबर, शॉर्पनर, पेन आपण काय पण देऊ शकतो म्हणजे, पण ते खाऊ सोडून.
हां हां हां
मी छोटी पोरं अटकतात मग पटकन ते मग टीचर येते ना, म्हणून ते चॉकलेट वगैरे बंदच आहे ना, ते पेन्सिलच देतात.
दे मी घेतो मला.
ते एक बरं आहे.
नाही मी घेऊ का?
हां. मस्ती चालू झाली आल्या आल्या.
मग काय मस्ती त्यांची, मस्ती तर चालूच असते त्यांची. पकड चल ठेव.
चला कपडे बदला चला.
उद्या कोणता पेपर आहे
उद्या लास्ट माझा मॅच.
तुझा? हम्म, चला कपडे बदलायला
उद्या संध्याकाळ
चला चला कपडे बदला.
करा मग.
जाणार.
काय झालं काय झालं? अरे बाप रे, दात तुटला का? दात कुठे आहे? बघा किती त्याने बांधून घेऊन आलाय तो. किरण भाऊ का खेळायला गेलेला तर. हा बघा दात, पहिल्यांदा दात तुटला ना बाबूचा. ठेव त्याला, ठेवू आपण. दाखव इकडे, दाखव इथे कसं दात तुटलाय. त्याला तर जीभ नको लावूस हा, नाही दात असं मोठा दात येईल, वाकडा येईल.
दगडाच्या खाली
हा तर नंतर ठेवू आपण दगडाच्या खाली तो दात. मग दात तुटला तर काय
पार्टी देऊ.
पार्टी? बापरे, दाताची कोण पार्टी देते का? पप्पाला आल्यावर दाखव दात.
आम्ही तिथे
थांब, आपण आईला व्हिडिओ कॉल करू मग. आईला व्हिडिओ कॉल करायचा? हा
नंतर का
आताच करू, थांब ना, न मी दिसेल ना.
खेळायला जायचं.
नको आता खेळायला जाऊ, थांब जरा, थांब नंतर खेळायला जा.
चालले याची सोनू सोड त्याला.
सोड काय तो मला बघायला लागलाय, मला बघायला लागलाय तेव्हा तो
हा दोघं भाऊ मॅचिंग मॅचिंग झाल्यात. असं तू आले तेव्हा
बाहेर सगळे दरवाजे खोलायला लागलाय तो.
असा तो काय करतो माहितीये का, असं लांब जातो आणि तिकडनं बघतो कोण येतो.
मग काय इथं दिसत नाही त्याला.
त्याला जवळ दरवाजा जवळ गेला का दिसत नाही.
ए घे,
अय्या काकीने काय आणलंय स्पेशल? काका
ही आहे टोल, बोंबील, एक कोलंबी आणि सुकी कल करंदी. ही भाकरी
द्या.
काका पप्पासाठी आहे, ठेव.
भाऊंसाठी स्पेशल आणल्यात.
हम्म. तुमच्यासाठी चिकन आणलंय, तर चिकन खायचा.
अरे
हे पप्पाचं स्पेशल आहे.
बघा, वैशून दिलंय स्पेशल कोलंबी, बोंबील, टोनी मच्छी आणि भाकरी.
या मित्रांनो खायला, जेवायला जेवायला या.
कशी वाटली टेस्ट कोळंबीची? कोलंबी नाही, सॉरी, कर्दी.
मस्त आहे.
कोण कोण ह्याला आंबट का काहीतरी वेगळं पण सांगतात, अलग अलग भाषा बोलतो कर्दीला. आपण आपल्याकडे कर्दी बोलतो. हं? तर हे जेवायला लागल्यात, तर तुम्ही पण जेवायला या.